उपमुख्यमंत्री Eknath Shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. दौऱ्याला भुसेंच्या जावयावरील कारवाईची किनार असल्याची चर्चा आहे. केंद्रीय नेत्याच्या भेटीगाठी घेण्याची देखील शक्यता आहे. शिवसेनेच्या सर्व खासदारांसोबत ही बैठक होणार आहे. फडणवीसांनंतर एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. राज्यातील घडामोडी आणि दिल्लीत हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर एकनाथ शिंदे यांच्या अचानक दिल्ली दौऱ्यामुळे अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. दौऱ्याला भुसेंच्या जावयावरील कारवाईची किनार असल्याची ही चर्चा आहे. केंद्रीय नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी ही शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक बोलत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, एकनाथ शिंदे हे अचानक दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. अनेक नेत्यांच्या भेटीगाठी होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
नक्कीच आज जे राज्यातले जे सगळे खासदार आहेत एकनाथ शिंदे यांच्या गटातले त्यांना ते भेटणार आहेत. काही राज्य प्रमुख आहेत त्यांनाही ते भेटणार आहेत. पण या सगळ्यांचं आणि जेव्हा हे सांगितलं जात आहे की संसदेच्या दरम्यान जेव्हा हे भेटतायत आणि खासदार आहेत त्यांना ते भेटणार आहे, मात्र काही राजकीय बैठक पण होणार आहे का? अमित शाह किंवा दुसरे जे मोठे नेते आहेत NDAचे त्यांना ते भेट देणार आहे का, हे बघणं गरजेचं ठरेल. या काळात आपण हेही बघतोय की काल काही आपण वकिलांना त्यांच्या घराबाहेर बघितलेलं, तर सर्वोच्च न्यायालयात Shivsena चिन्ह आणि नावाबद्दल निर्णय होण्याची शक्यता आहे. येत्या 20 ऑगस्टच्या पुढे तारीख ढकलली गेली तरी मात्र हा निर्णय लवकरात लवकर येणार आहे. त्या संदर्भात शिंदे ज्येष्ठ जे तज्ज्ञ आहेत, विधी तज्ज्ञ आहेत त्यांना भेट देणार आहेत का, तेही बघणं गरजेचं ठरेल. सध्या जे सांगितलं जात आहे, जे त्यांचे खासदार आहेत त्यांच्याकडून हे सांगितलं जात आहे की अधिवेशन काळात शिंदे जे आहेत सगळ्या आपल्या खासदारांसह काही केंद्रीय मंत्र्यांना तसेच जे लोकशाही आघाडीचे जे वेगवेगळे राष्ट्रीय नेते त्यांना भेट देणार आहेत. पक्षांबरोबर पक्षांचे जे खासदार आहेत त्यांच्याबरोबर बैठक होणार आहे. येणारं राष्ट्रीय अधिवेशन जे आहे कार्यकारिणी आहे त्याच्यावरती चर्चा होणार आहे आणि काही राज्य प्रमुखांना भेटणार आहे. मात्र राज्यातले जे प्रश्न आहेत किंवा राज्यातल्या ज्या वेगवेगळ्या कारवाई सुरू आहेत, मग ते दादा भुसेंच्या जावईंना घेऊन म्हणा किंवा दुसरे एक दोन जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी स्वतः इथे एकनाथ शिंदे पोहोचलेत का, हा प्रश्न आहे.
हो, नक्कीच उर्वशी, तर आज दिल्लीमध्ये नेमक्या काय भेटीगाठी होतात याकडे साऱ्यांचंच लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.